नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावात इतकी जबरदस्त पद्धतीने हालचाल झालेली आहे, जे आपण ऐकताल तर आपल्याही पायाखालची जमीन सरकेल. इतके दिवस मी तुम्हाला सोन्याबाबत जे काही व्यवस्थित समजून सांगत होतो, किती जणांनी लक्ष दिलं, किती जणांनी माहीत नाही, मात्र काही जणांचं चांदीच चांदी आहे तर काही जणांना आज रडावं लागेल. कशामुळे मी म्हणत आहे हे सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सोने आणि चांदीचे ताजे भाव आपल्या चॅनलला रोज येत असतात. मित्रांनो, मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलं होतं, सोनं आपल्या तीन महिन्याच्या आराखड्यामध्ये मी तुम्हाला ब्याण्णव हजार प्रति तोळ्यामध्ये म्हणजेच ब्याण्णव हजार प्रति दहा ग्राममध्ये सोनं असताना चोवीस कॅरेटचं सांगितलं होतं. त्यानंतर उतार चढावचा भाव सांगितला होता. मात्र आज सोन्यामध्ये अशी काही कलटणी आली जे बघून मात्र तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल, तर काही लोकांना आनंदाच्या उफळ्या फुटत्याल. कशामुळे असं, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, सोन्याचा उच्चांक किती होता? सोन्याचा उच्चांक नवीन उच्चांक होता. जुना उच्चांक होता एक लाख दोन हजार पाचशे. नंतर सोन्यानं उच्चांक तोडून एक लाख तीन हजार पाचशे केला. त्यानंतर मात्र सोनं सस्टेन नाही करू शकलं, म्हणजेच काय, उच्चांकाला जाऊन पुन्हा शांतपणे वापस आलं. चांदीबाबत असं होत नाही. चांदी उच्चांकापर्यंत गेली आणि उच्चांक तोडून अठ्ठ्याण्णव हजारवरून एक लाख अठरा हजार, आज चांदी एक लाख वीस हजाराच्या जवळपास गेली. म्हणजेच काय, तर चांदी एक ते ब एक लाखाच्या क्रॉस करून बावीस हजाराच्या घरात जवळपास गेल्याचे आपल्याला पाहायला भेटते. मात्र सोन्यामध्ये असं झालेलं दिसत नव्हतं. सोनं जे आहे माघारी फिरताना दिसत होतं. सोन्याचा नवा उच्चांक एक लाख तीन हजार पाचशे तोडून सोनं उच्चांकाच्या वर जात नव्हतं. सोनं अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव हजार, शहाण्णव हजार किंवा नव्याण्णव हजार या घरामध्ये परत वापस आल्यानंतर मात्र प्रत्येकाला वाटलं की सोन्याचे भाव आता पडतील किंवा काय होतील. मात्र मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की हीच ऑपॉर्च्युनिटी आहे, छोटं का होईना सोनं विकत घ्यायची, कारण सोन्याचे भाव कधीच कमी होत नसतात, फक्त पर्सेंटेजवर, म्हणजेच किती तर दोन टक्के, सात टक्के किंवा पाच टक्के एवढ्यामध्ये सोनं कमी होतं किंवा वाढतं. मात्र वाढताना जे आहे जास्त करून उच्चांक तुटला तर मात्र भरभर भरभर वाढत जातं. आणि बघा, दोन दिवसामध्ये काय असा नैस नैसर्गिक अजब खेळ झाला की सोन्याच्या भावाला इतकी जबरदस्त कलाटणी भेटली. बघा, मी सुरुवातीपासून आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सांगतो. सुरुवात करूया आपण अठरा कॅरेट सोन्याची. अठरा कॅरेटचा आजचा भाव आहे एक ग्रामचा सात हजार आठशे एकाहत्तर रुपये. आठ ग्रामचा भाव आहे बासष्ट हजार नऊशे अडुसष्ट, जे की कालच्यापेक्षा नऊशे चौऱ्याऐंशी रुपयांनी वाढला. आणि दहा ग्राम अठरा कॅरेट अठ्याहत्तर हजार सातशे दहा आजचा भाव आहे, कालच्यापेक्षा बाराशे तीस रुपयांनी आज अठरा कॅरेटमध्ये दहा ग्राम वाढलं. बघा, आता मात्र बावीस कॅरेटमध्ये सांगतो तुम्हाला बावीस कॅरेटचे काय ताजे भाव झालेत आणि कितीने वाढ झाली. बघा, एक ग्राम बावीस कॅरेट सोनं आज नऊ हजार सहाशे वीस रुपयाला भेटतं, दीडशे रुपयाचा वाढ होऊन. आठ ग्राम बावीस कॅरेट सोनं आज शहात्तर हजार नऊशे साठ रुपयाला भेटतं, जिथं बाराशे रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. आणि दहा ग्राम बावीस कॅरेट सोनं शहाण्णव हजार दोनशे रुपयाला भेटतं, जिथं पंधराशे रुपयाची तब्बल दहा ग्राममध्ये वाढ पाहायला भेटते. आणि आता सर्वांचंच लाडकं चोवीस कॅरेट सोनं आज काय आणि कितीने वाढलं बघा, ज्याच्यानंतर तुम्हालाही वाटेल की आता मात्र भरपूर झालं. एक ग्राम चोवीस कॅरेट सोनं दहा हजार चारशे पंच्याण्णवला झालं, जिथं कालच्यापेक्षा चौसष्ट एकशे चौसष्ट रुपयांनी वाढ झाली. तर मात्र आठ ग्राम चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आजचा भाव आहे त्र्याऐंशी हजार नऊशे साठ रुपये, म्हणजेच काय तर तेराशे बारा रुपयांनी जे आहे आज सोनं वाढल्याचं पाहायला भेटतं. आणि आता मात्र सर्वांचं लाडकं चोवीस कॅरेट दहा ग्राम सोनं आज एक लाख चार हजार नऊशे पन्नासला गेलं, म्हणजेच काय तर सोळाशे चाळीस रुपयांनी वाढलं. आणि आता सोन्याचा जो नवीन उच्चांक तयार झालेला आहे तो एक लाख चार हजार नऊशे पन्नास, म्हणजेच काय तर सोन्याचा जुना उच्चांक जो होता एक लाख तीन हजार पन्नास पाचशे तो क्रॉस झालेला आहे. आणि आता मात्र धोक्याची घंटा आहे. आता धोक्याची घंटा कशामुळे म्हणतो, कारण आता मात्र सोन्यानं परत एकदा स्वतःचा उच्चांक तोडून नवीन उच्चांक बनवला आहे. आणि हा उच्चांक आता सोन्याला कुठपर्यंत नेतो हे मात्र पाहावं लागेल, कारण ह्या आठ दिवसातच सोन्यानं नवीन उच्चांक बनवलेला होता. पहिला उच्चांक जो आहे वर्ष दीड वर्ष सस्टेन केला एक लाख दोन हजार पाचशे, त्याच्यावर काय सोनं जाऊ शकलं नाही. मात्र मागच्या आठ दिवसामध्ये सोन्यानं नवीन उच्चांक तयार केला एक लाख तीन हजार पाचशे, मात्र त्याच्यावर चाललं नसल्यामुळे मागं आलेलं सोनं आता परत सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णववर खेळलं. मात्र ह्या दोन दिवसामध्ये सोन्यानं अशी काही कलाटणी मारली की ज्याच्यामुळे सोन्याचा नवीन उच्चांक एक लाख चार हजार पाचशे रुपयाच्या वर गेलेला आहे, चार हजार नऊशे पन्नासच्या वर गेलेला आहे. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, की सोन्याच्या भावामध्ये आता माघार नाही आहे. सोन्याचे भाव मी मागच म्हटलं होतं, ज्यांना विकत घेणं शक्य आहे त्यांनी विकत घेऊन ठेवा, कारण सोनं हे कधीच रिटर्न येणारी वस्तू नाही आहे, सोनं वाढतच जाणार आहे. आणि ज्यांनी कोणी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दोन हजार एक लाख वर जे सोनं घेतलं असेल त्यांना बघा दहा ग्राममध्ये जाग्यावरच आठ दिवसात पाच हजाराचा प्रॉफिट पडला का नाही. हेच असतं सोन्या चांदीचं. आणि मला मान्य आहे बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की एवढालं सोनं घ्यावं कुठून, तर सुरुवात करा मी म्हणतो छोट्या छोट्या इन्व्हेस्टमेंटपासून. अर्धा ग्राम घ्या, अगदीच छोटं घ्या, एक ग्राम घ्या. अगदीच तुम्ही पैसे नसतील तर ऑनलाईन आज प-, आजच्या पद्धतीला ऑनलाईन डिजिटल मार्केटिंगमध्ये पण सोनं भेटतं. बरेच ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये आपल्याला दहा रुपयानं सुद्धा सोनं विकत घेता येतं, वीस रुपयाचं सुद्धा घेता येतं. मात्र भाव आलं की आपल्याला विकताही येतं. असंच असतं, कारण तुम्हाला जर पुढच्या पिढीला सोनं द्यायचं असेल तर मात्र तुम्हाला ही छोटी छोटी सेविंग करावी लागेल. जर तुम्ही मोठ्या सेविंगमध्ये एकदाच एक तोळा घेऊ म्हणून बसताल तर मात्र बघा पाच वर्षाखालचा भाव तीस हजार ते आज आलेलं आहे एक लाख पाच हजारच्या जवळपास. म्हणजेच जर पाच वर्षांना पुढचा आराखडा काढला तर हाच भाव तीन लाखावर जाईल, तर त्यावेळेस काय सोनं विकत घेणार तुम्ही सांगा. त्याच्यामुळे सोन्या आणि चांदीच्या भावामध्ये इतकी वाढ होणं श-, श-, म्हणजे शक्यच आहे. त्याच्यामुळे सोनं आणि चांदी विकत घ्यायच्या वेळेस विचार न करता थोडे भाव कमी दिसले किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
इथं आपल्याला रोजचे भाव पाहायला भेटतात. थोडा भाव उतरता दिसला की सोन्याला लगेच विकत घेणं आणि जर तुम्हाला वाटलं की विकायचं तर मात्र भाव वाढल्यानंतर विकणं, हा पण कार्यक्रम तुम्ही करू शकता. बघा मित्रांनो, सोन्या आणि चांदीचे ताजे भाव मी तुम्हाला रोज इथे आपल्या चॅनलला दाखवतो, जेणेकरून तुम्हाला जे आहे सोनं आणि चांदी विकत घ्यायला सोपं जावं. आज मार्केटचा ट्रेंड काय आहे, ट्रेंड कोणत्या दिशेने चालला आहे, सोनं स्वस्त होईल का महाग होईल, सोन्याचे ताजे भाव काय आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण आपल्या व्हिडिओमार्फत करत असतो. तुम्ही जर आणखीनही नवीन असाल आणि व्हिडिओला नक्कीच लाईक केलं नसेल तर मात्र पहिले व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सोन्या आणि चांदीचे भाव आपण आपल्या चॅनलला रेग्युलर पद्धतीने रोज इथे दाखवतो. चला मित्रांनो, भेटूया पुढील भाव बाजारात.